माझी कार्याची आई मना आधार दे माझी कारण्याची आई मनाधार देकटी माझे दुधा उरलई माझे मनाने तुझा श्रद्धेनं मायेनं जिची ओटी भरून तिचा जागरण गोंधळ केला हे खरे फक्त पर्याय तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन तुम्ही पोचलेला पण मागा गाणेम सूर्या रक्षा सुने वयमोनी माझ्या मांडरगावच्या काळूबाईनी जसं माझ्या डोक्यावरती सोन्या मोठ्याचं छत्र ठेवलं तसंच त्याच्या डोक्यावरती आधी मादी शक्ती म्हणजे एकविरा माऊलीनं असं प्रत्येकाच मन असतं मला प्रसन्न नाही त्याला सुद्धा प्रसन्न नाही आणि आयुष्यात त्याला माझ्या आणि माझ्या जगदंबेच्या जगदंब्याच्या कधीच कमी पडणार नाही त्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि मनापासून माझा आशीर्वाद दिला खूप मोठा मोठा आई जगदंबेला सांगेल सर्वांना सुखी ठेव समाधी ठेव आणि सगळ्यांचं आयुष्य सोन्याने पिवळ करा आई जगदंबे ही साईकडे प्रार्थना आई माऊलीचा उदय उदय एक माते की जय കത്തി വിദ്യംഭം ശ്രീ കോക്കിൻ കാഞ്ചി വലി ശീലം പണ്ടെ മാറാത്ത കലി തീരാട്ട